साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. माझ्या साडीचा जरीचा काठ त्यावर लिहिला हरिपाठ. माझ्या साडीचा जरीचा काठ त्यावर लिहिला हरिपाठ. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. माझ्या साडीचा पोलक त्यावर कोरले गणनायक. माझ्या साडीचा पोलक त्यावर कोरले गणनायक. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. माझ्या साडीचा तांबडा रंग त्यावर शोभे पांडुरंग. माझ्या साडीचा तांबडा रंग त्यावर शोभे पांडुरंग. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. माझ्या साडीच्या पदरावरी बाई मी लिहिली ज्ञानेश्वरी. माझ्या साडीच्या पदरावरी बाई लिहिली ज्ञानेश्वरी. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. माझ्या साडीचा रेशमी गोंडा जनाबाईने रोवला विठ्ठल नामाचा झेंडा. माझ्या साडीचा रेशमी गोंडा जनाबाईने रोवला विठ्ठल नामाचा झेंडा. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी. साडी नेसूनी भरजरी बाई मी निघाले पंढरपुरी.